नमस्कार, मी अनिता, Maharashtra express news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. तर प्रथम पाहूया काही ठळक घडामोडी. ओला कचरा वर्गीकरण करण्यासाठी लोखंडी कचरा कुंडीचे लोकार्पण. सहयोग सामाजिक संस्थेचे उपक्रम. कल्याण पूर्वेतील काटेमानिवली परिसरात सहयोग सामाजिक संस्थेमार्फत सुका कचरा ओला कचरा वर्गीकरण करण्याकरिता लोखंडी कचरा कुंडीची व्यवस्था करण्यात आली आहे. महापालिका 4J प्रभागाचे सहाय्यक आयुक्त सचिन तामखेडे, ड प्रभागाचे सहाय्यक आयुक्त सविता हिले व सहयोग सामाजिक संस्थेचे अध्यक्ष विजय प्रभाकर भोसले यांच्या हस्ते लोखंडी कचरा कुंडीचे लोकार्पण शुक्रवारी करण्यात आले. काटेमानिवली येथील संतोषी माता मंदिर समोरील रोडवर सेंट्रल बँकच्या बाजूला रस्त्यावर खूप कचरा पडत असतो. सदर कचरा रस्त्यावर येत असल्यामुळे संपूर्ण परिसरात दुर्गंधी पसरलेली असते. म्हणून त्या ठिकाणी सहयोग सामाजिक संस्थेच्या वतीनं लोखंडी तारेची कुंपण असलेली कुंडी ठेवण्यात आली आहे, जेणेकरून कचरा रस्त्यावर इतरत्र पसरणार नाही. सदर कार्यक्रमास वरिष्ठ आरोग्य निरीक्षक खैर साहेब, मुकादम संतोष साळुंखे, माजी परिवहन सभापती सुभाष म्हस्के, ज्येष्ठ समाजसेवक कालिदास कदम, प्रमोद दिवेकर, अभिषेक बने, स्टेडीवेस संस्थेचे अध्यक्ष उमाकांत चौधरी, रवी देवळे, राकेश झांजे, कमलेश पांडे आदी मान्यवर उपस्थित होते.
निश्चितच माननीय पंतप्रधानांनी आपल्याला 7 वर्षापूर्वी स्वच्छता ही सेवा हा पंधरवडा साजरा करण्याचं एक धोरण आखलेलं आहे, कार्यक्रम आखलेला आहे. त्याच्यामध्ये आता आपण 17 सप्टेंबर पासून ते 2 ऑक्टोबर पर्यंत महात्मा गांधी जयंतीपर्यंत स्वच्छता ही सेवा सुरू करत असतो. या वर्षीचा जे स्वच्छता ही सेवा जी आहे त्याची थीम जी आहे ती स्वभाव स्वच्छता आणि संस्कार स्वच्छता ही आहे. तर मुळातच नागरिकांचं जी कचऱ्याची समस्या आहे ती स्वभाव स्वच्छता म्हणजे बिहेवियरल चेंज, नागरिकांच्या मन आणि मत परिवर्तनामध्ये त्याच्यामध्ये जर आपण करू शकलो तर निश्चित त्याच्यामध्ये परिवर्तन दिसेल आपल्याला. आणि नागरिकांना महापालिकेत वेळोवेळी आपण आवाहन करतच असतो की ओला सुका जर वर्गीकरण केला तर त्याचा आपल्याला पुढे प्रोसेसिंग सुद्धा करता येतं. कचऱ्याचं वर्गीकरण करता केल्यास त्याची जी प्रक्रिया आहे आणि ओल्या कचऱ्याचं खत निर्मिती असेल, सुक्या कचऱ्यात जे वेस्ट असतं आपण त्याच्यापासून वेगळं काही निर्माण करतो, ते होत असतं.
आज सहयोग सामाजिक संस्थेतर्फे आज ही तिसरी लोखंडी कचरा कुंडी आम्ही ठेवलेली आहे. जसं आमचे सहाय्यक आयुक्त तामखेडे साहेब बोलले की लोकांना पर्याय नसेल तेव्हा हिचा वापर करावा. ही गोष्ट एकदम बरोबर. त्या उद्देशाने आम्ही ते ठेवलेली आहे, कारण हिचा वापर जे आहे येणार जाणार लोक जे करतात ते. आणि इथे प्रॉब्लेम काय, हा कल्याणपूर्व 70% भाग हा चाळ टाईप एरिया आहे, त्यामुळे घंटागाडी तिथपर्यंत पोहोचत नाही. मग त्यामुळे लोक काय करतात ते की आपलं जिथं जागा मिळते रस्त्यावरती कचरा टाकतात आणि तो कचरा टाकल्यानंतर तिथं कुत्री, गाई, म्हशी येतात आणि तो कचरा रस्त्यावर पसरतो. त्यामुळे शहराची दुर्गंधी आणि एक नाव खराब होतं आपल्या. असं होऊ नये म्हणून सहयोग संस्थेने हा उपक्रम राबवलेला आहे. आणि याच्या अगोदर पण आम्ही कचरा कुंडीचे सुशोभीकरण केलेलं आहे, जिथं आम्ही हंस बसवला आहे, कुठं हत्ती बसवला आहे, कुठं मोर बसवला आहे. आता ही नवीन कल्पना आम्ही शोधून काढली आहे की अशा कचरा लोखंडी तारेचे कंपाऊंड असलेली कुंडी असल्यामुळे कचरा बाहेर पडत नाही आणि तो बंदिस्त राहतो आणि कामगारांना सुद्धा तो साफ करण्यास ते चांगली मदत होते. हाच एकमेव आमचा उद्देश संस्थेचा आहे. आणि त्या आम्हाला माननीय आयुक्त मॅडम सुद्धा यांनी खूप चांगलं सहकार्य केलेलं आहे. त्यांना जेव्हा जेव्हा मी कल्पना दिली तेव्हा त्यांनी आम्हाला सांगितलं, तुम्ही काम करा, चांगलं काम करता ते. आपले उपायुक्त अतुल पाटील साहेब यांनी सुद्धा आम्हाला फुलवली पाठिंबा दिला आहे. हिले मॅडमनी आम्हाला चांगला पाठिंबा दिला आहे. प्रत्येक वेळी आम्हाला सहकार्य करतात. आता तामखेडे साहेब पण आम्हाला चांगले सहकार्य देतील ही त्यांची अपेक्षा आहे.
आपल्याकडे भारताचे पंतप्रधान माननीय श्री नरेंद्रजी मोदी साहेब यांनी 2014 साली स्वच्छ भारत अभियान ही मोहीम सुरू केली होती आणि स्वच्छ भारत मोहिमेअंतर्गत संपूर्ण देशामध्ये ती एक लोक चळवळ निर्माण झाली आणि अनेक आपल्या सामाजिक आणि लोकांच्या जीवनमान उंचावलेलं आहे. त्याच्यामध्ये अनेक आजारांचं सुद्धा आपलं निर्मूलन करण्यात आलेलं आहे. जागतिक आरोग्य संघटनेने देखील आपल्याला सांगितलंय, डायरियासारखे आजार त्या ठिकाणी निर्मूलन झालेला आहे. तथापि अद्यापही असं आपल्या अनेक शहरांमध्ये किंवा विशेषतः कल्याण डोंबिवलीमध्ये नागरिक आपल्या रस्त्यावर कचरा टाकताना दिसत आहे. मुळातच आपण कुंडीमुक्त भारत सुद्धा हे धोरण ठेवलेलं आहे, परंतु आज कल्याण डोंबिवली महापालिका व सहयोग सामाजिक संस्था यांच्या संयुक्त विद्यमानाने आता ते या ठिकाणी कचरा कुंडी बसवत आहेत. परंतु ही कचरा कुंडी आपण केवळ तात्पुरत्या स्वरूपात ठेवू आणि या ठिकाणी जे नागरिक रस्त्यावर टाकतायत, अपरिहार्य कारणास्तव जर असेल तरच त्या ठिकाणी याचा वापर करावा, अन्यथा शक्यतो त्यांनी आपले जे घंटागाडी येत असते, आपले जे स्वच्छता कर्मचारी येत असतात, त्यांच्याकडे जर त्यांनी ओला व सुका कचरा वर्गीकरण करून दिला तर आपल्या शहराचं देखील सौंदर्य वाढेल आणि आपल्या शहरातले जे घाण आहे किंवा घाणीचं साम्राज्य आपण म्हणतो ते देखील आपल्याला कमी करण्यात निश्चितच मदत होईल. म्हणून या निमित्तानं मी नागरिकांना पुन्हा आवाहन करतो की त्यांनी ओला, सुका व घातक कचरा असं त्याचं वर्गीकरण करून सार्वजनिक ठिकाणी कुठेही कचरा टाकू नये आणि शक्यतो आपल्या कचरा घंटागाडीतच यावा. अपरिहार्य कारणास्तव जे नागरिक ये जा करत असतात, येथील रहिवासी नसतात, त्यांनी या ठिकाणचा वापर केला तर ते जास्त संयुक्तिक राहील.
तर ह्या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.